नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे का हो, पोह्यापासून अगदी मिनी इडल्या इतक्या छान टेस्टी लागतात, तो सुद्धा व्हिडिओ मी केलाय बरं का. तर पोह्याचा केला म्हणून शेवया रुसून बसल्या, म्हणून आज तयार केल्याच त्याच शेवयापासून कुरकुरीत आणि मस्त असा डोसा. तर इथे घेतल्यात एक वाटी शेवया, जे उपीट करतो ना आपण झणझणीत अशी मिरची घालून किंवा गोड शेवया, त्या हो ह्या शेवया घेतल्या आहेत एक वाटी. अगदी वेगळी रेसिपी आहे आणि ही सेव सुद्धा केली पाहिजे बरं का तुम्हाला. आणि ही एकदा केली ना तुमच्या घरामध्ये सारखं करायला लावणार. आता हे शेवया घेतल्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आणि नंतर घेतले दोन ते तीन चमचा आपला रवा. रवा कसला पण घ्या, बारीक घ्या मोठा घ्या, तो मिक्सरमध्ये बारीकच करायचा आहे. दही घेतलं आहे एक दीड चमचा आणि हे दही घालून घ्यायचं ह्या शेवयामध्ये आणि रव्यामध्ये. पोहे चांगलं खुश झालं म्हणून म्हटलं शेवयाला सुद्धा खुश करावं, म्हणून हे केलं आहे शेवयाचा छान कुरकुरीत डोसा. आणि ह्या शेवयाचं चटणी करायला ताप नको म्हणून ह्यामध्ये घातलंय बघा सामान. मिरची घातले, तिखट पाहिजे तेवढं तिखट, आणि हे घातले आलं, चवीपुरतं मीठ घालायचं, जिरं घातले आणि ही बघा आपली देशी हिरवीगार कोथिंबीर. म्हणजे काय झालं, ह्यामुळं काय होतं आपल्याला ह्याच्याबरोबर चटणीसुद्धा करायला लागत नाही खाण्यासाठी, असाच डोसा खूप छान लागतो. त्यामध्ये मिक्सरला बारीक होण्यापुरतं एक अर्धा फुलपात्र पाणी घालायचं आणि छान छान असं गरगरगर फिरव फिरवायचं. पाण्याचा वापर फक्त कमी जास्त प्रमाणामध्ये लागू शकतो. म्हणजे तुम्हाला घटसर वाटलं की तुम्ही ह्यामध्ये पाणी ॲड करू शकता आणि पातळ वाटलं तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी करू शकता किंवा शेवया ॲड करू शकता. तर इथं बघा मी पाणी घातले, भांडं चांगलं खंगळून घेतलं आहे. त्यामध्ये घालायचा थोडासा सोडा, म्हणजे सोडा, इनो, बेकिंग पावडर ह्या तिन्हीतला कोणतंही तुम्ही वस्तू वापरू शकता. ही सोडा घालून पाणी थोडंसं वापरलं होतं, चांगलं मिक्स करायचं, गर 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 असं फिरवायचं, म्हणजे सोडा ह्या पिठामध्ये छान मिक्स झाला पाहिजे. अगदी मिनी पोह्या इडली जो आहे तो व्हिडिओ फेमस झालेत ना, त्याच्याच पद्धतीनं आपल्या शेवयाची इडली डोसा आहे ना फेमस झाला पाहिजे बरं का. आणि लागतोय पण जबरदस्त बरं का. आपल्या मुलांना पडशीनं भूक लागली ना लगेच हे तयार करायचं आणि त्यांना सांगायचं शेवयाची डोसा आहे, गपचूप खायचा. मग हे बघा ह्याबरोबर चटणीसुद्धा करावी लागत नाही. वाटलं तर तुम्ही टमाटर सॉस दिला तरी चालतोय बरं का, त्यासनी लय द्यायचं नाही, खोकला लागतो या. बघा हे बघा छान असं फिरवून घ्यायचं गार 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 गार. आणि आता हे बघा चांगलं खुसखुशीत होण्यासाठी आणि तुमच्याकडे तूप असलं तर तुपाचा वापर करू शकता, माझ्याकडे तूप नव्हतं म्हणून इथं तेल घातलं आहे किंवा बटरसुद्धा घातलं तरी चालतं. तर हे बघा छान असं करपूस भाजून घ्यायचं, पलटी मारायची. पहिली असल्यामुळे जर दुष्ट लागले माझीच. आणि हे बघा दुसरी. तर क कधी पण पहिला डोसा केला की थोडासा काय बिघडतोच बरं का, आणि ते बिघडू नये म्हणून आता व्हिडिओ आला आहे ती बर्फ टाकायचा आणि हे करायचा, ती चुकून माझ्याकडनं विसरलं. तर नेक्स्ट टाईम तसं करते आणि डोसा करते.
ते बघा दुसरा आणि दुसरा डोसा काय चिकना झालाय बघा मस्त असा. आणि सगळे डोसे असे गार गार फिरवून घेतले, असं वाटलं एवढंच का गं बाई केलं मी, कारण की सगळेजण मागायला लागले एवढं एवढं डोस्याचं पिठाचं डोसा. आणि शेवयाचं म्हटलं की त्यासनी जरा आखरीतच वाटायला लागलं की बाई शेवयाचा डोसा केला बी बाईनं, कसा लागतोय बघा. मग तुकडा तुकडा काढून घेतला आणि सगळ्यांनी खाल्ला. आणि मला काय एवढा थोडाच मिळाला बरं का. तर बघा किती छान असं क घेतलं आहे एकदम फिरवून गारगार आणि एकदम पातळ बरं का, आरपार असं दिसण्यासारखा हा डोसा तयार झालाय. रव्याचा असतो ना त्याला सुद्धा मागं सारलं या शेवयाच्या डोश्यानं. तर बरं हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा बरं का. पोह्याबरोबर आपला शेवयाचा डोसा सुद्धा फेमस झालाच पाहिजे. आणि ह्याच्याबरोबर खाण्यासाठी तुम्हाला चटणी करायची गरज नाही. आणि असं झणझणीत मिरच्या जास्त घालून हा डोसा तयार करा आणि तुमच्या मुलांच्या डब्याला दिलं तरी चालतो किंवा तुमच्या मिस्टरांना दिला तरी करून चालतं नाश्त्यासाठी. आणि असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.